रोटरी क्लब ऑफ सोलापूर ईस्टच्या वतीनं 15 उत्कृष्ट शिक्षकांना नेशन बिल्डर्स पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आलं.
रोटरी क्लब ऑफ सोलापूर ईस्टच्या वतीनं 15 उत्कृष्ट शिक्षकांना त्यांच्या शिक्षणातील समर्पण आणि योगदानाचा गौरव म्हणून नेशन बिल्डर्स पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आले. हा पुरस्कार वितरण सोहळा सोलापूरच्या मेसन्स हॉलमध्ये अध्यक्ष सचिन जोशी, सचिव कार्तिक चव्हाण यांच्यासह इतर मान्यवर पाहुण्यांच्या उपस्थितीत पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून प्रकाश पाटील, नितीन जोशी, मोहन देशपांडे, लक्ष्मीनारायण शेराल, डॉक्टर मंठाळे, डॉक्टर श्रीमती मंठाळे, वैभव होमकर, रंजना शिरसाट यांची उपस्थिती होती. पुरस्कार विजेत्यांमध्ये या शिक्षकांचा समावेश होता. रवी देवकर, राहुल पोटफोडे, नलिनी राठोड, बाबू पवार, अनुराधा जोशी, अमोल कुलकर्णी, सिद्धरामप्पा पुराणिक, नामदेव चव्हाण, वंदना पुरोहित, ढेरप्पा हेरकर, सुकेशिनी गांगोडा, प्राध्यापक बाळकृष्ण भावे, विशाल जाधव, प्राध्यापक गंगाधर चक्रे, अण्णप्पा कोरे आणि शिक्षकेतर कर्मचारी अनिल राजपूत यांचा समावेश होता.
की एक चांगला गुरु हे राष्ट्र घडवतो आणि जर गुरु चांगला नसेल तर तो राष्ट्र बिघडवतो. त्यामुळे चांगल्या गुरु मिळणं ही खरोखरच नशिबाची गोष्ट असते. आपल्या समाजामध्ये कित्येक उदाहरण आहेत की लोकांनी समाज घडवलेला आहे, राष्ट्र घडवलेला आहे आणि ह्या गुरूंमुळेच आपण सर्व घडलेलो आहोत.
आता ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. आणि आजच्या ह्या रोटरी क्लबच्या माध्यमातून कार्तिक सरांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे की.